लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक ही जशी देवभूमी म्हणून प्रसिद्ध आहे, तशीच ती कलानगरी म्हणून सुद्धा जगप्रसिद्ध आहे. प्रत्येक क्षेत्रातील कलाकारांना आपलं स्वतःचं कर्तृत्व या ठिकाणी सिद्ध केलं आहे आणि त्यातील एक मुख्य नाव म्हणजे ज्येष्ठ चित्रकार बाळासाहेब पाटसकर. नाशिक येथील ज्येष्ठ चित्रकार बाळासाहेब पाटसकर यांनी त्यांच्या साधनेतून एकापेक्षा एक सरस अशा कलाकृती सादर केलेल्या आहेत. त्यांनी तयार केलेल्या कलाकृतीचा आस्वाद इतर कला रसिकांना व्हावा या उद्देशानं कुसुमाग्रज स्मारकातील कलादालनात माझं नाशिक माझी चित्रे या नावाने 50 पेक्षा जास्त जलतरंग निसर्ग चित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. 24 ते 28 डिसेंबरपर्यंत हे प्रदर्शन राहणार असून कलारसिकांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन सुप्रसिद्ध ज्येष्ठ चित्रकार आनंद सोनार यांच्या हस्ते झाले. यावेळी ज्येष्ठ व्यंगचित्रकार प्रभाकर झळके, सुभाष पाटसकर, आप्तेष्ट मित्रमंडळी आणि कलारसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, मी बाळासाहेब पाटसकर, चित्रकार, नाशिक. गेली 4-5 वर्ष मी हे पेंटिंग्स करतो आहे. कोरोना काळामध्ये कुठं जायचं नव्हतं, त्यामुळे या पेंटिंगला जास्त जोर आला आणि जवळजवळ 50 पेंटिंग आहेत. याच्या अगोदर जवळजवळ 4-5 ठिकाणी मी पेंटिंग्स एक्झिबिशन्स केले आणि इथून पुढं मला पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे एक्झिबिशन करायचे आहे. त्यासाठी आपले मनातलं माझे जे विचार आहेत ते मी माझ्या चित्रातून मांडलेले आहेत आणि नाशिकचे जे काही महत्त्वाचे जे ठिकाण आहेत तिथून हा माझा चित्रांचा प्रवास झाला होता. आम्ही सकाळ कलांगणमध्ये चित्रामध्ये भाग घेत होतो सोमनाथ खोखरेंच्या माध्यमातून. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी सगळे चित्रकार येऊन नाशिकचे जे काही स्पॉट होते तिथं जाऊन चित्र काढायचे आणि त्याच्यातून मला ही ऊर्जा मिळाली आणि माझे 50 एक पेंटिंग आता मी तयार केलेले आहेत. आता नाशिकमधून अजून बाहेर जिल्ह्याच्या ठिकाणी मी जाऊन हे एक्झिबिशन जास्तीत जास्त लोकांच्या मनापर्यंत जावं ही माझी इच्छा आहे.
एक चित्रकार होण्यासाठी कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे?
मनातून उर्मी पाहिजे, स्वतःची इच्छा पाहिजे आणि त्याच्यातून मग चित्र तयार होतात.
चित्र काढताना तुम्हाला सर्वात जास्त कुठल्या गोष्टीचं आकर्षण असतं किंवा आवड आहे की या गोष्टीचं तुम्हाला?
मी चित्र काढताना जास्तीत जास्त जलरंगातून जास्ती चित्र काढले, कारण जलरंगामध्ये चित्र ताजी तवानी दिसतात.
चित्र काढताना कुठल्या गोष्टीची तुम्ही आधी निवड करता?
चित्र काढताना मी पहिल्यांदा तो माझ्या मनामध्ये तो स्पॉट ठसला पाहिजे आणि मग एकदा स्पॉट पक्का झाल्यानंतर मग पेन्सिल ड्रॉइंग करून व्यवस्थित, कारण आउटलाईनला मी फार महत्त्व देतो. पेन्सिल ड्रॉइंग जर व्यवस्थित नाही झालं तर चित्र काढण्यात काहीच मजा येत नाही. मग कलर तुम्ही कोणते वापरा, ॲक्रेलिक वापरा, ऑइल पेंट वापरा किंवा वॉटर कलर वापरा.
साधारण एका चित्राला किती वेळ लागतो?
साधारण एका चित्राला आता दिवसभरात मी बसत नाही, कारण आता एवढी एवढी बैठक पूर्वीसारखी होत नाही. तर सकाळी 1-2 तास आणि संध्याकाळी 2 तास, साधारण 4 तास, 4-5 तास करतो.
भविष्यातल्या तुमच्या योजना काय आहेत?
भविष्यात मला भावी चित्रकारच व्हायचं आहे आणि जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये माझं एक्झिबिशन व्हावं ही माझी इच्छा आहे.
आजची तुम्ही 4 दिवसाची चित्र प्रदर्शनी इथे तुम्ही कुसुमाग्रजमध्ये आयोजित केलेली आहे. नाशिककरांना, नाशिक जिल्ह्यावासियांना काय आवाहन कराल?
आता हे आजपासून माझं एक्झिबिशन 28 तारखेपासून, 24 ते 28, तर नाशिककरांनी याचा आस्वाद घ्यावा ही माझी मनापासून इच्छा आहे.
कोविड काळात मिळालेल्या वेळेचा सदुपयोग करून त्यांनी 60 पेक्षा जास्त निसर्गचित्र रेखाटलेली आहे. जलतरंग, ॲक्रेलिक रंगांच्या माध्यमातून गोदाकाठ, पुरातन मंदिरे, नाशिक जिल्ह्यातील इतर सुंदर स्थळे या विषयांवर त्यांनी अगणित अशी चित्रे रेखाटलेली आहेत. हे सर्व चित्र पाहिल्यानंतर तुम्ही त्यांच्या प्रेमातच पडाल, इतकी ती विलक्षण विलोभनीय आहे. चित्रांचा हा जिवंतपणा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार असून सकाळी 10 वाजेपासून रात्री 8 वाजेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य सुरू असणार आहे. सोबतच संजय देवदार यांची वारली चित्रशैली या कार्यशाळेचे देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या चित्र प्रदर्शनाचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य यावे असे आवाहन ज्येष्ठ चित्रकार बाळासाहेब पाटसकर यांनी केलेले आहे. दरम्यान 24 डिसेंबर रोजी या प्रदर्शनास सुरुवात झालेली असून 28 डिसेंबरपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुले असणार आहे. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.